कोल्हापूर जिल्ह्यातील कसबा बीड हे गाव म्हणजे प्राचीन काळातील राजा भोजची राजधानी. आजही त्या गावात सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पडतो अशी आख्यायिका सांगितली जाते. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कोल्हापूर जिल्ह्यातील महापूर राज्यासह देशाला परिचित आहे. पण याच कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका गावात सोन्याचा पाऊस पडतो यावर तुमचा विश्वास बसेल का? पण हे खरं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कसबा बीड गावात चक्क सोन्याचा पाऊस पडतो. या गावातील अनेकांना अजूनही सोन्याची प्राचीन नाणी सापडतात. पाहूयात याच संदर्भातील एक रिपोर्ट. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील कसबा बीड हे साधारण पाच ते सहा हजार लोकवस्तीचं गाव. पण या गावातील मंदिर, इथं सापडलेले शिलालेख, इथे सापडलेले वीरगळ आणि आज तागायत सापडत असलेल्या सुवर्णमुद्रा यामुळं कसबा बीडचं प्राचीनत्व सिद्ध होतं. राजा भोजची राजधानी आणि लष्करी तळ म्हणून देखील कसबा बीडकडे पाहिलं जातं. याच बीडमध्ये आज देखील सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका आहे. पावसाळा सुरू होताच मृग नक्षत्रामध्ये हा सोन्याचा पाऊस पडतो असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. शेत शिवारात, रस्त्याच्या कडेला, घरांच्या छपरावर आदी ठिकाणी यादवकालीन सोन्याची नाणी सापडतात. बीड गावच्या नावावरून या नाण्यांना सोन्याचे बेडे म्हणून देखील ओळखलं जातं. काही दिवसापूर्वीच अक्काताई जाधव यांना सोन्याचे नाणे मिळाले. यावर कमळाची नक्षी आणि दुसऱ्या बाजूला काहीतरी अक्षरं आहेत. याचा आकार खोलगट बशीसारखा आहे. अक्काताई जाधव यांच्याप्रमाणेच तानाजी यादव यांना देखील सुवर्णमुद्रा आढळून आली. अक्काताई जाधव यांच्याप्रमाणेच तानाजी यादव यांना देखील सुवर्णमुद्रा आढळून आली. शेताकडे कामासाठी जात असताना तानाजी यांना सुवर्णमुद्रा सापडली. जुन्या जाणत्या नागरिकांना याबद्दल पुरेपूर माहिती आहे. महादेव बिडकर यांना देखील सुवर्णमुद्रा मिळाली. बिडकर यांना सापडलेली सुवर्णमुद्रा तुरीच्या डाळीच्या आकाराची आहे. कसबा बीड या गावामध्ये अलीकडच्या काळात सगळ्यात जास्त सुवर्णमुद्रा मनोहर पाटलांच्या घरात सापडल्या आहेत.